मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाढोली. मी आज तुम्हाला एक पात्री नाटिका सादर करून दाखवणार आहे. नाटिकेचे नाव आहे मी हिरकणी बोलते. मी हिरकणी ज्या गडावरून उतरत होती त्या गडाचे नाव आहे रायगड. मी जेव्हा रायगडावरून उतरत होती तेव्हा काट्याकुट्यांतून धावपळ करत मी माझ्या बाळाच्या ओढीने तो गड पार केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना दुसऱ्या दिवशी ही जेव्हा गोष्ट कळली तेव्हा त्यांनी माझं कौतुकही केलं आणि माझा साडी चोळी देऊन सन्मानही केला. आणि तेवढंच नाही, ज्या गडावरून मी खाली उतरली त्या गडावर हिरकणी बुरुजही बांधण्यात आला. अगे सुने, कुठे निघालीस? गडावर नाही का यायचं दूध विकायला? त्या बिगी बिगी होताय कुठं? हा वय, बाजाराला विकाया निघाली, बाजाराला विकाया निघाली. अगे सुधा, थांब आली म्या. बाजाराला विकाया निघाली, बाजाराला विकाया निघाली, दही दूध ताकन लोणी, दही दूध ताकन लोणी. खरंच बाई माझ्या ग दुधात नाही पाणी. ही बाई पोचली एकदाची गडा. अरे दादा, ये की दूध घे दूध. अगं ताई, ये की दूध घे दूध. आत्ताच गाईचं दूध काढून आणलंय ताजं ताजं. आत्ताच गाईचं दूध काढून आणलंय ताजं ताजं. ये दादा, हा घे दादा, हा घे ताई. वय ताई, माझ्या ताण्याचं अंग लय तापलंय ग. मला संध्याकाळी लवकर घरला जायचंय. हा वय. अगं चिंके, आण ग प्याला. हे पटकिनी, दिवस मावळायला लागलाय, ये दे. हा घे. आणि चिंके, दूध सांडायचं नाही, नाही तर आई म्हणायची का हिरा काकीने दूध थोडंच दिले. सावकाश ने ग, सावकाश ने ग. हे बय, दिवस मावळायला लागलाय, मला निघाय पाहिजे. अरे दादा थांब, अरे दादा थांब. दादा, एवढ्या लवकर दरवाजा बंद? अरे असं नको म्हणू रे, माझ्या ताने चांगले तापले र, उघड की नाही. हे बघ, तुझ्या पाया पडती ना, उद्याचं समतं दूध तुला देती र, उघड की नाही. आबा, अजय, आबा, ढकलतच बरं. माझं सालं लेकरू. थंडी वाजत होती तेव्हा या पदरात गुंडाळून घेतलेलं होतं. मला निघाय.
हे बघ, इथे माझं गाव दिसत नाही. कशी जाऊ, कशी पाजू माझ्या लेकराला? मला माझ्या लेकरासाठी एवढा मोठा गड उतरावाच लागेल.
गड उतरते हिरकणी.
आ, काटा भरला. आ.
ए.
बाळा, मी आली. बाळा.
ए बुद्धू.
ठेच लागली, वेदना झाल्या तरी पाहत नव्हती. ठेच लागली, वेदना झाल्या तरी पाहत नव्हती. हिरकणी म्हणजे सोपी नाही. ती वादळाची वात होती, ती वादळाची वात होती. तान्या लेकरासाठी कड्यावरून सरसर खाली जात होती. तान्या लेकरासाठी कड्यावरून सरसर खाली जात होती. अख्खा चंद्र आकाशात होता. ती कोजागिरी पौर्णिमेची रात होती. ती कोजागिरी पौर्णिमेची रात होती. आणि ही एक गोष्ट विसरू नका, मी जेव्हा गडावरून उतरत होती तेव्हा मला वेदना झाल्या. काट्याकुट्यातून मी माझ्या बाळाच्या ओढीने तो गड पार केला आणि मी जेव्हा घरी आली तेव्हा माझं बाळ रडत होतं. मी त्याला पाजलं आणि झोपून दिलं. आणि दुसरा दिवस उजाडला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना ही गोष्ट कळली आणि त्यांनी माझं कौतुकही केलं आणि माझा साडी चोळी देऊन माझा सन्मानही केला. आणि एवढंच नाही, ज्या गडावरून मी खाली उतरली, ज्या गडावरून मी खाली उतरली त्या गडावरती हिरकणी बुरुजही बांधण्यात आला बांधण्यात आला. धन्यवाद.